महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई यांना देण्यात आला. त्या निवेदनात असं म्हटलं आहे की आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन महाराष्ट्र राज्य सांगली जिल्हा यांच्यामार्फत कळविण्यात येते की महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई हे कायदेशीर धोरणानुसार श्रमिक, कष्टकरी, मोलमजुरी करणारे बांधकाम कामगार यांच्या हक्काचं मंडळ स्थापित केलं. सदर मंडळावर पूर्ण अधिकार हा बांधकाम क्षेत्रातील काम करीत असलेल्या कष्टकरी कामगारांचाच आहे. सध्या देखभाल व विविध कल्याणकारी योजना तळागाळातील बांधकाम कामगारांपर्यंत पोहोचवल्या जाव्यात म्हणून राज्यातील कामगार मंत्री यांची मंडळाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. परंतु मंडळाचा अध्यक्ष हा मंडळाचा मालक होत नाही. कोणत्याही योजनेचा फेरबदल अथवा नव्याने योजना सुरू करतेवेळी बांधकाम कामगार यांच्या प्रतिनिधी यांच्याबरोबर सकारात्मक चर्चा होणे आवश्यक आहे. अशावेळी मंडळात राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात एक प्रतिनिधी बांधकाम कामगारांच्या मधून निवडून घेणं आवश्यक आहे. सद्यस्थितीत पाहता महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई या मंडळाचा कारभार मनमानी पद्धतीने सुरू असल्याचं दिसून येतं. सदरचे मंडळ स्वतंत्र असूनही राजकीय पक्षनेत्याचा हस्तक्षेप वाढलेला दिसून येतोय. राजकीय फायद्यासाठी मंडळांचा वापर केला जात असल्याचं दिसून येतं. खाजगी नोकर भरती प्रक्रिया बंद केली असताना ही राज्यातील मंत्री महोदयांनी आपल्या नात्यातील व्यक्तींच्या नावाने प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नोंद करून महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात आपल्या मर्जीतील खाजगी कामगार घेऊन मंडळाची आर्थिक लूट सुरू केली. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारांकरिता शैक्षणिक, आर्थिक सहाय्याच्या योजना, आरोग्यविषयक योजना, सामाजिक व सुरक्षा योजना तसेच आर्थिक सहाय्याच्या अशा एकूण 32 विविध कल्याणकारी योजना या मंडळांची स्थापना झाल्यापासून देण्यात येतात. परंतु नव्याने पांडा पाडला जात आहे. माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्या 73व्या वाढदिवसानिमित्त राज्यात नमो कामगार कल्याण अभियान राबवण्यात येत आहे. सदर अभियानासाठी केंद्र शासनाचा तसेच राज्य शासनाचा एक रुपये ही खर्च न करता बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातून कोट्यावधी रुपये खर्च करण्याचा सपाटा लावला. माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्या 73व्या वाढदिवसानिमित्त राज्यात नमो कामगार कल्याण अभियान या गोंडस कामगार सुरक्षा योजनेच्या नावाखाली भाजप पक्षाचे राज्यस्तरावरील राजकीय पदाधिकारी यांच्या उपस्थितीत प्रत्येक जिल्ह्यात कार्यक्रम आयोजित करून भाजप पक्षाचा प्रचार व प्रसार सुरू केला आणि त्या प्रचार प्रसारासाठी प्रोटोकॉल म्हणून कामगार विभागातील शासकीय यंत्रणा यांना कामाला लावला. तसेच बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचा पैसा खर्च केला जातोय. हे भारत देशाचे मोठे दुर्दैव आहे, कारण या आधीच्या सरकारने बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची स्थापना केली, परंतु अशा पद्धतीने मंडळाच्या पैशाची गैरवापर केला नव्हता.
वास्तविक पाहता नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या विविध प्रकारचे कल्याणकारी लाभ मिळवून घेताना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. एकदा कामगारांचं काम करीत असताना अथवा नैसर्गिकरित्या मृत्यू झाल्यास त्याच्या मृत्यूनंतर वारस पत्नीला पेन्शन आणि विविध आर्थिक सहाय्य मिळवून घेण्यासाठी लग्नाचा पुरावा म्हणून शासकीय कार्यालयातून लग्न नोंदणी केलेला दाखला, मॅरेज सर्टिफिकेट मागितलं जातं. बांधकाम कामगार हा अशिक्षित व कमी शिक्षण घेतलेला तसेच कामाचा ताण असल्यामुळे प्रबोधनाचा अभाव यामुळे लग्नाची शासन दरबारी नोंद करू शकत नाही. परंतु बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदणी करतेवेळी ते आपल्या पत्नीला वारस म्हणून नोंदवलं आहे. तसेच आधार कार्ड, रेशन कार्ड, मतदान कार्ड यावर नावाने नोंद असतानाही मंडळाकडून मयत बांधकाम कामगाराच्या वारस पत्नीचा लाभासाठी दाखल केलेला अर्ज रद्द करण्याचा सपाटा लावला. वास्तविक पाहता सरकारी नोकरदारांना नसलेले अट बांधकाम कामगारांना लावली जाते. सरकारी नोकरदार नोंदवलेल्या आपल्या वारस पत्नीला त्यांच्या पश्चात शासन निर्णयानुसार सर्व प्रकारचे आर्थिक सहाय्य दिलं जातं. त्यावेळी त्यांना लग्नाचा पुरावा मागितला जात नाही. मग अशिक्षित बांधकाम कामगारांना ही अट आहे का, हा प्रश्न निर्माण होतोय. तसेच बांधकाम कामगारांच्या मृत्यूनंतर लग्नाची नोंदणी शासन दरबारी कशी होणार, हा गंभीर प्रश्न निर्माण होतोय. जेणेकरून मयत बांधकाम कामगारांच्या वारसांना मदत दिली जाऊ नये यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न सुरू असल्याचं दिसून येत आहे. तसेच बांधकाम कामगारांची दैनंदिन परिस्थिती असल्याचं रोजकाम केल्यावर एक वेळची चूल पेटवली जात असल्याचं बरेचसे बांधकाम कामगार असतानाही त्यांना जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन कामगार कार्यालयात आपली बांधकाम कामगार असल्याची नोंदणी करता येत नाही. बरेचसे बांधकाम कामगारांना बांधकाम काम करीत असताना उंचावरून खाली पडून मृत्यू झाला, परंतु त्यांच्या मृत्यूपश्चात त्यांच्या वारसांना आर्थिक सहाय्य हे केवळ त्यांनी बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदणी झाली नसल्यामुळे मिळत नाही. यामुळे खरे बांधकाम कामगार कल्याणकारी योजनेपासून वंचित राहत आहेत. यासाठी उपाययोजना तसेच खबरदारी म्हणून बांधकाम कामगार ज्या ठिकाणी काम करीत असेल त्या ठिकाणी मंडळाच्या माध्यमातून प्रत्यक्षात कामावर जाऊन त्या श्रमिक कष्टकरी बांधकाम कामगारांची नोंदणी करणे आवश्यक आहे. याकरिता नोंदणीची बांधकाम कामगारांच्या साईटवर जाऊन धडक मोहीम राबविण्याचा उपक्रम हाती घेणे मंडळाने गरजेचं आहे. तसेच बांधकाम कामगारांची मंडळांच्या माध्यमातून मिळालेल्या शैक्षणिक आर्थिक सहाय्याने मुलांना फार्मसी, नर्सिंग तसेच विविध वैद्यकीय क्षेत्रातील शैक्षणिक कोर्सेसमध्ये प्रवेश घेतलेला आहे. मुलांचा शैक्षणिक वर्षभरात येणारा खर्च जवळपास 1 ते 1.5 लाख रुपये आहे, परंतु मंडळाच्या माध्यमातून एक 20 ते 25 हजार रुपये वार्षिक शैक्षणिक आर्थिक सहाय्य केलं जात आहे. यामध्ये वाढ होऊन किमान 1 लाख रुपये आर्थिक सहाय्य करणे आवश्यक आहे. मंडळाने जास्त शिक्षणासाठी आर्थिक खर्च करणे आवश्यक आहे, कारण शिक्षित मुलांच्यावर देशाचं भवितव्य अवलंबून आहे, हे विसरून चालणार नाही. या सर्व महत्त्वाच्या बाबी सोडून माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्या 73व्या वाढदिवसानिमित्त राज्यात नमो कामगार कल्याण अभियान राबवण्यात येत आहे. अशा अभियानावर जास्त प्रमाणात भर दिले जात असल्याचं दिसून येत आहे. वास्तविक पाहता सदरचा अभियान कालावधी दिनांक 17 ऑक्टोबर 2023 पासून 17 डिसेंबर 2023 पर्यंत राबवण्यात यावा, असे माननीय सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी सौ महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ, मुंबई लेखी कळविले असतानाही आज तागायत राजकीय नेत्यांचे फोटो असलेले स्टिकर सुरक्षा साहित्य पेटीला चिटकावून सुरक्षा पेटीचं वितरण सांगली जिल्ह्यात सुरू आहे. ते ताबडतोब बंद करावं. मंडळाच्या माध्यमातून नोंदणीकृत बांधकाम कामगारांना विविध प्रकारचे कल्याणकारी योजना सुरक्षा दिले जाते. हे त्यांच्या कायदेशीर हक्काचं असून कोणीतरी मेहरबानी केल्याचं दाखवलं जाणं हे उचित ठरत नाही. ते कायदेशीर धोरणाच्या विरोधात ठरत आहे. तरी भाजप व त्यांचे राजकीय मित्रपक्षातील नेते मंडळी यांचे फोटो असलेले स्टिकर सुरक्षा साहित्य पेटीवरून ताबडतोब हटवून सुरक्षा साहित्य पेटीचं वितरण करावे. राजकीय हस्तक्षेप थांबवा, अन्यथा आम्हाला आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रात वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन महाराष्ट्र राज्य सांगली जिल्हा यांच्यामार्फत लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करावं लागेल व होणाऱ्या नुकसानीला महाराष्ट्र राज्य शासन व जिल्हा प्रशासन जबाबदार राहणार आहे, याची प्रमुखाने नोंद घ्यावी, असा इशारा देण्यात आला. यावेळी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली जिल्हाध्यक्ष संजय संपत कांबळे, जिल्हा महासचिव अनिल मोरे सर, जिल्हा संपर्क प्रमुख संजय भूपाल कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष सिद्धार्थ कांबळे, सांगली शहर अध्यक्ष युवराज कांबळे, दादासू सदाकळे, जगदीश कांबळे, संगप्पा शिंदे, रमेश मोळेकर, परशुराम बनसोडे, बंदेनवाज राजरतन, जावेद आलासो, इसाक सुतार, सुभाष पाटील, शिवकुमार वाली, शरद कांबळे यांच्याबरोबर बांधकाम कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.